गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूबाबत आमच्या मनामध्ये संशय होता, मात्र आता हॅकरनं केलेल्या आरोपांमुळे याला पुष्टी मिळाली आहे, असं वक्तव्य स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी केलंय.
नमस्कार, मी शर्वरी. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूबाबत मुळात सुरुवातीपासूनच आमच्या मनात संशय होता, शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांचं वक्तव्य. या प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी असं देखील राजू शेट्टी यांनी सांगितले. दरम्यान गोपीनाथ मुंडे यांच्या अकस्मात मृत्यूबाबत मुळात सुरुवातीपासूनच आमच्या मनात संशय होता आणि आता जर या सरकारनं केलेला आरोप हा अतिशय गंभीर आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी. मात्र सीबीआयवर पण जनतेचा विश्वास राहिला नाही, त्यामुळे कोणावर विश्वास ठेवायचा हा प्रश्न निर्माण झाला आहे, अशी प्रतिक्रिया स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी यांनी दिली आहे. सांगलीमध्ये शेट्टी हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. जस्टिस लोहिया आणि गोपीनाथ मुंडे यांचा अकस्मात मृत्यू होणं हा कसला योगायोग, कारण दोघांबाबत महत्वाचे विषय संबंधित होते, अशी शंकाही राजू शेट्टी यांनी व्यक्त केली आहे. Bureau report.
Munde साहेबांच्या मृत्यूबद्दल पहिल्यापासून माझ्यासारखे अनेक लोक आहेत की ज्यांच्याबद्दल संशय आहे आणि सातत्यानं असं वाटतं की हे असं घडणं शक्य नाही. आणि आता एका हॅकरनं लंडनमध्ये पत्रकार परिषद घेऊन की त्यांना EVM hack केल्याची माहिती होती म्हणून त्यांचा काटा काढला गेला असा आरोप केलेला आहे. हा आरोप निश्चितच गंभीर आहे. मुळात आमच्या मनात आधीच मुंडे साहेबांचा मृत्यू संशयास्पद आहे हे होतंच आणि त्यात अशा पद्धतीचा जर आरोप होत असेल तर त्याची चौकशी कसून चौकशी झाली पाहिजे. पण आता चौकशी करायची कुणी? CBIवर सुद्धा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळं अशी एखादी यंत्रणा ज्याच्यावर जनतेचा विश्वास आहे त्या यंत्रणेमार्फत चौकशी होणं गरजेचं आहे. आणि मला एक कळत नाही की सगळ्या योगायोगानंच घटना अलीकडेच काय घडायला लागलेल्या आहेत. म्हणजे मुंडे साहेबांचा मृत्यू संशय म्हणजे अकस्माती मृत्यू हा योगायोग कसा म्हणायचा? तसाच अकस्माती मृत्यू लोयांचा होतो, जस्टिस लोयांचा, हाही योगायोगच म्हणायचं काय? आणि त्यात हे दोघंही एका अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीशी संबंधित कसे काय असतात? मग त्याच्यानंतर तिसरी गोष्ट सांगतो, मग पर्रीकरांचं दुर्धर आजार आहे तोही योगायोगच म्हणायचा का?
नेमकं त्यांनी संरक्षण मंत्रिपदाचा चार्ज दिल्यानंतरच कसं काय ते इतके गंभीर आजारी पडले? त्याच्यानंतर नोटबंदीनंतर काही काळानंतर अरुण जेटलींना वारंवार का आजारी पडावं लागतं? असे अनेक योगायोग माझ्या मनात गोंधळ निर्माण करतायत. नाही, हत्या म्हणावं तर माझ्याकडे तसे पुरावे नाही आहे.
संशय.
मग संशयास्पद मृत्यू मात्र निश्चितच आहे आणि हे मी पहिल्या दिवसापासून सांगतो, म्हणजे आजच नाही, म्हणजे 2014पासून माझं असं मत आहे की, आणि हे माझं एकट्याचं मत नाही, मी त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी तिथं हजर होतो, माझ्यासारख्या लाखो लोकांचं ते मत होतं. त्यामुळं तिथं तिचा जनतेचा उद्रेकसुद्धा झालेला बघायला मिळालेला होता.
लोकांनी नेत्यांना त्यावेळच्या येऊन देऊन.
कुणालाच येऊन दिलेलं नव्हतं.